श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते शांत चित्ताने ऐकावे. मग तुम्हाला परमेश्वराकडून खूप आशीर्वाद प्राप्त होऊन तुमचे जीवन सुखमय होईल. तुमची अडलेली सर्व कामे मार्गी लागतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. फक्त तुमचा ब्रह्मांड शक्तीवर विश्वास ठेवा. तुमचा ब्रह्मांड शक्तीवर विश्वास असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच लाईक व सबस्क्राईब करा. श्री भगवान म्हणतात, निर्भयपणा, अंतःकरणाची शुद्धता, ज्ञान आणि योग मार्गात दृढतेने स्थिर राहून आचरण करणे, अहिंसा, सत्य, क्रोधहीनत्व, त्याग, शांती, निंदेचा अभाव, प्राणीमात्रावर दया, अनासक्ती, सौम्यपणा, लज्जा, मनाची एकाग्रता, धैर्य, पाणीदारपणा, शरणागताच्या अपराधाची क्षमा करणे, धैर्य, अंतर्बाह्य पवित्रता, द्वेषबुद्धीचा अभाव, अहमन्यता नसणे हे सर्व गुण दैवी संपत्तीचा जो पुरुष असेल त्याच्या ठाई आढळतात. ढोंग, गर्व, अभिमान, क्रोध, निष्ठुरपणा आणि अज्ञान ही जो असुरी संपत्तीचा पुरुष असेल त्याला प्राप्त होत असतात. दैव संपत्तीने मोक्ष प्राप्त होतो आणि असुरी संपत्ती आहे ती बंधनास कारणी होते. म्हणून बाळांनो, तुम्हाला शोक करण्याचे कारण नाही, कारण तुम्ही दैवी संपत्तिमानच आहात. ह्या जगात दैवी आणि असुरी ह्या दोन संपत्तीपासून सर्व प्राणीमात्राची उत्पत्ती आहे. त्यापैकी दैवी संपत्ती मी तुम्हाला विस्तार करून सांगितली. आता असुरी संपत्ती सांगतो, ते श्रवण करा. असुरी संपत्तीचे जे लोक असतात त्यांना धर्माकडे प्रवृत्त कशी असावी व अधर्मापासून निवृत्त कसे व्हावे हे कळत नाही. निर्मळपणाने कसे राहावे, खरा आचार कोणता हे त्यांना मुळीच समजत नाही आणि सत्य म्हणजे काय हे तर त्यांच्या साऱ्या जन्मात त्यास ठाऊक नसते. नास्तिक लोकांना परमेश्वराचे अस्तित्व, पापपुण्य, परलोक, पुनर्जन्म व मोक्ष ह्यासारखी पारमार्थिक तत्वे अमान्य असतात. बली तो कानपिली हा सिद्धांतच त्यांना मान्य असतो. जन्माला येऊन विषयभोग घेणे यातच मानव जन्माची सार्थकता आहे अशी त्यांची भावना असते. ईश्वर, धर्म, अधर्म, पापपुण्य, नीती, अनीती ह्या सर्व गोष्टी काल्पनिक असून दुर्बल लोक स्वतःच्या बचावासाठी त्यांचा उपयोग करतात असे त्यांचे मत असते. त्यांचे चित्त भ्रष्ट व बुद्धी अल्प असल्यामुळे त्यांची बुद्धी तशीच असते. ते क्रूर कर्म जगाचा घात करण्यासाठी जन्माला येतात.
ज्या कामाला तृप्ती म्हणून कधीच नाही त्या कामाचा ते आश्रय करून दंभ आणि मान ह्यातच चूर झालेले असतात आणि मोहाने दुर्बुद्धी धारण करून अमंगल मार्गानेच वागतात. मरणापर्यंत न संपणाऱ्या चिंतेने व्यापलेले, कामोपभोग गाढलेले आणि ऐहिक जीवन एवढेच काय ते कर्तव्य आहे असे मानणारे असुरी संपत्तीचे लोक आशापाशांनी बद्ध झालेले असतात. आशारूपी शेकडो दोऱ्यांनी त्यांच्या गळ्याला फास लागलेला असतो. काम आणि क्रोध ह्यांचे ते दास बनतात आणि आपल्या कामाच्या भोगासाठी अन्यायाने दुसऱ्याचे धन लुबाडून घेतात. आज मला हा लाभ झाला, हा माझा मनोरथ पूर्ण होणार, हे द्रव्य माझे आहे आणि पुढे ते मी अधिक मिळवणार आहे. आज माझा एक शत्रू तर मारलाच, दुसरे आहे त्यांचाही उद्या समाचार घेईनच. आजकाल राजा तो काय मीच, राजविलास भोगणारा मीच, मी जे काय करीन ती पूर्व दिशा करून दाखविले असे मीच आणि आजकाल सुखी काय तो मीच, श्रीमंत तो मीच, माझ्यापाशी कितीतरी चाकर माणसे आहेत, माझी बरोबरी करणारा कोण आहे, हवी त्याला हवी ती देणगी देईन आणि चैन करीन. अशा प्रकारे अज्ञानाने मस्तक फिरलेले असुरी लोक बरळत असतात. अशा त्या मूढांना जन्मोजन्मी असुरी योनी प्राप्त झाली म्हणजे त्यांना माझी प्राप्ती होत नाही आणि ते अखेर अधोगतीला जातात. काम, क्रोध आणि तसाच लोभ ही तिन्ही आपला नाश करणारी नरकाची दारे आहेत. ह्याकरिता ही तिन्ही वर्ज्य केली पाहिजेत. ह्या नरकाच्या तीन दारापासून सुटून जो आपल्या हिताचे आचरण करील तोच सद्गतीला जाईल. विषय लपंड होऊन जो कोणी शास्त्रमार्ग सोडून वागेल त्याला सिद्धी, सुख किंवा सद्गती ह्यापैकी एकही प्राप्त व्हायचे नाही. म्हणून कार्य काय करावे कोणते व न करावे कोणते ह्याचा विचार करावयास शास्त्र हेच प्रमाण आहे. ह्याकरिता शास्त्रामध्ये वागण्याचे जे मार्ग सांगितले असतील ते समजून घेऊन त्याप्रमाणे पुढे वागावे. तुम्हाला योग्य होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहण्यास तुम्ही यशस्वी झाला आहात, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद.